तुमच्याकडे जर भांडवल उपलब्ध नसेल, तुम्ही सुरुवातीला लाकडाचा गोठा पण करू शकता, लाकडं चौकडून लावून, आणि त्यानंतर जसं जसं उत्पन्न येईल तसं तसं तुम्ही बदल करू जाता.
हा, उभा करायचा असेल तर.
हे काय आम्ही एका दिवसात केलेलं नाही, याला एक दहा वर्षाचा कालावधी, पंधरा वर्षाचा कालावधी गेलेला आहे. सुरुवातीला लाकडी गोठा केला, चौकडून लाकडं बांधले, त्याच्यानंतर जाळी मारली, नंतर दोन सेक्शन केले.
हा.
कोणतंही काम करताना थोडासा वेळ लागतो, एका दिवसात काय होत नाही, दहा पाच वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष लागतंय. आणि व्यवसाय करत असताना मन लावून केलं पाहिजे. एक दिवस म्हणजे सातत्य खूप महत्वाचं आहे या धंद्यामध्ये. सातत्य कंटिन्यू, भाव कमी झाला, गाय विकल्या, धंदा मोडला, हे चालत नाही.
बरं.
मग असे भरपूर लोक आहे का ते धंदा काही दिवस करतात, परवडत नाही, लगेच गाय विकतात, भाव वाढला मग गाय घेतात. असा धंदा इथं सक्सेस होत नाही आणि होणार नाही.
तेच ना.
थोडस याकडे शासनाने लक्ष दिलं, ऑनलाईन जी पद्धत आहे, ऑनलाईन सिस्टम, ऑनलाईन सिस्टम या धंद्यामध्ये आणली पाहिजे का तुम्हाला काही गडबड करता येणार नाही त्याच्यामध्ये. आणि याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नागवलं जातं डेअरी धंद्याच्या माध्यमातून. तर त्यावर सुद्धा शासनाने एक लक्ष देऊन यात कसा बदल करता येईल आपल्याला, तेव्हा शेतकऱ्याचं जी क्वालिटी ती ला तीच त्यांना भेटली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर आपण पोल्ट्री व्यवसाय, गाई पालन व्यवसाय आणि शेळी पालन व्यवसाय या व्यवसायाबद्दल माहिती सांगत असतो. तर आज आपण गाई पालन व्यवसाय बघण्यासाठी आलोय यांच्याकडे. यांच्याकडे जवळजवळ दोनशे लिटर दूध आहे आणि वीस ते बावीस गाय आहेत. एवढा मोठा गोठा आहे. त्याबद्दल आपण आज मुलाखत घेणार त्यांची आणि सगळी माहिती विचारणार आहे. तर त्यांना आपण त्यांचं आधी नाव विचारू, गाव विचारू आणि कशा पद्धतीने सुरुवात केली, कशा पद्धतीने आज व्यवसाय मोठा केला, ही सगळी माहिती त्यांना विचारू. तर अगोदर तुम्ही तुमचं नाव सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी अशोक माधव आंधळे, राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तर हा व्यवसाय सुरू केला तेव्हा सुरुवातीला आमच्याकडे तीनच गायी होत्या आणि त्या हळूहळू वाढवत जाऊन आज मी त्याला वीस ते बावीस गायी आणि दहा कालवडी. सुरुवातीला आम्ही या गायी बाजारातून विकत घ्यायचो, परंतु बाजारातून विकत घेताना गायामध्ये फसवण्याचं प्रमाण जास्त राहतं आणि मग धंद्यामध्ये तोट्याचं प्रमाण वाढतं. म्हणून घरीच कालवडीपासून गायी बनवल्या आणि मग हळूहळू हा धंदा पुढं वाढवत गेलो.
तर आज किती गाय आहे तुमच्याकडं?
आज जवळपास वीस बावीस गायी आहे
आणि
आणि दूध देणाऱ्या गायी पंधरा आहे.
अच्छा, आणि कालोडीला वेगळं केलेलं आहे.
कालवडींना सेपरेट सेक्शन केलेलं आहे.
आणि त्यांचा जर विचार केला तर कोणत्या प्रकारच्या गायी आहे तुमच्याकडे?
तुमच्याकडे होस्टेन जातीच्या गायी.
या गाई कसं दूध जास्त प्रमाणात देतात, जवळपास तीस लिटर पर्यंत दूध देणारे गाई आम्ही घरी तयार केलेले आहे.
तीस लिटर पर्यंत.
तीस लिटर पर्यंत दिवसाला दूध देतात, म्हणजे दोन शिफ्ट मध्ये पंधरा पंधरा लिटर एका वेळेला दूध देतात.
तुमचा जो गोठा आहे तो कशा पद्धतीनं बांधलेला आहे किंवा किती गायांच्या हिशोबाने बांधला होता आणि आज किती गायांचा गोठा आहे तो?
सुरुवातीला आमच्याकडं पाचराचं पाचराटाचं छप्पर होतं आणि त्यामध्ये गाई बांधून ठेवायचो. त्यानंतर मग पाचरटानंतर जसं जसं धंदा वाढत गेलो त्यानंतर पत्र्याचं शेड बांधलं, त्यामध्ये सुद्धा गाई बांधून ठेवा लागत होत्या आणि त्यामध्ये गव्हाण होती, परंतु त्या गाई कायम बांधून ठेवल्यामुळं दूध उत्पादन म्हणावं तसं देत नाही आणि मनुष्यबळ पण खूप लागतंय त्यांना पाणी पाजण्यासाठी. प्रत्येक गाईला बादलीने पाणी पाजावं लागायचं. मग पुढं अशी कल्पना आली आमच्या मनात का ह्या गाई ओपन गोट्यामध्ये सोडायच्या. मग त्या गो पन्नास बाय साठची जागा इथं अवेलेबल होती आणि मग त्याला आम्ही कंपाऊंड तारीचं कंपाऊंड बुक केलं आणि नंतर मग शेड बांधलो त्याला. ही गायींसाठी गायींना चारा आणि खाद्य खाण्यासाठी इथं गव्हाणी, या गव्हाणीला चारा खातानी या ठिकाणी मातीवर आपण बांधत पहिलं बांधायचं तर त्यातून खूप खड्डे व्हायचे ते आणि ती जागा कायम ओली राहायची, म्हणून त्यासाठी आपण सिमेंट कॉन्क्रीटचं आर सी सी कोबा केलेला आहे आणि कोब्याला असे खाच पाडलेले आहे का जेणेकरून गाई सटकून पडू नये. ओलं झाल्यानंतर सटकून पडण्याचे चान्सेस राहतात, म्हणून त्याला थोडे असे खाच बनवलेले, तर गाई सुरक्षितपणे या ठिकाणी उभी राहते आणि आरामामध्ये चारा आणि खाद्य या ठिकाणी खाती. चारा आणि खाद्य खाल्ल्यानंतर आपण त्या गाई सोडून देतो मोकळ्या आणि मग ते समोर शेड आहे त्या शेडमध्ये जाऊन गाई साधारणतः आठ ते दहा घंटे आराम करतात. ओपन गोठ्यामध्ये असा फायदा होतो का मनुष्यबळ कमी लागतंय. मनुष्यबळ कमी म्हणजे फक्त बाहेरून आपण चारा टाकायचा आहे त्यांना कुट्टी करून आणि खाद्य टाकायचं आहे, एवढ्या दोनच गोष्टी. तसं बांधून ठेवलेल्या गायींना सोडबांध करावं लागते कायम, खाली ओलं वगैरे होते त्याच्यामुळं. तर ते तिथं एक मनुष्यबळाची कमी आणि वेळेची बचत खूप मोठी. दररोजची दररोज काय त्यांच्या खालचं शेण उचलायची गरज नाही आहे. साधारणतः दोन अडीच महिन्यापर्यंत आपण त्या गोट्यातलं शेण उचलायची गरज नसते आणि शेण कायम पडून पडून एक गा गादी सा सारखं बनत असल्यामुळं ते गाई आरामात त्या शेणावर बसतात.
साधारणतः गाईंचा गोठा करताना दोन सेक्शनमध्ये केला पाहिजे असं माझं मत आहे. कारण गाभण गाई आणि कालवडी एका बाजूला ठेवता येतात आणि जो मोठा स्पेस जो राहणार आहे आपला त्यात दूध देणाऱ्या गाई ठेवता येतात. त्याचप्रमाणे शेड बनवताना प्रामुख्याने सिमेंट पत्र्याचा वापर केला पाहिजे. सिमेंट पत्र्यामध्ये उन्हाळ्यात सुद्धा असं उष्णता जास्त लागत नाही आणि गारवा तयार राहतो आणि एकदम आरामशीर त्या गाई त्या पत्र्याखाली बसतात.
तर मित्रांनो, गाई व्यवसाय करणं म्हणजे नुसतं गाई व्यवसाय करणं नाही, त्याच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात, फॅन लावणं असेल, लाईट लावणं असेल, फॉगर लावणं असेल किंवा इतर समजा गाय शेडच्या आतमध्ये कोंबड्या ठेवणं असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या असतात. ते कशा पद्धतीने हे थोडक्यात ते तुम्हाला समजून सांगते, थोडक्यात ते बी सांगा.
आम्ही उष्णतेपासून गायींचा बचाव हो म्हणून पत्र्याचं शेड नंतर सिमेंट पत्र्याचं शेड बनवलं आणि त्यामध्ये चांगल्या प्रकारचा गारवा राहतो आणि गायींचा चांगल्या प्रकारचा आराम त्या ठिकाणी होतो. तरी पण खूपच उष्णता असली तर गरमीपासून बचाव होण्यासाठी या ठिकाणी आम्ही फॅन बसवलेले आहे आणि फॅन हे दिवस जेवढ्या वेळेस गर गरम वातावरण राहील तेव्हा आम्ही ते चालू ठेवतो आणि त्यामुळं गारवा निर्माण होतो. आणि काय होतं, पत्र्याचा शेड जर असेल तर फॅन बसवले तरी पण ते गरमच हवा फेकीतं आणि सिमेंट पत्रा जर असेल तर ते गरम हवा बिलकुल फेकत नाही, ग एकदम गारवा निर्माण करतं आणि त्यामुळं गायींचा आराम चांगला होतो, रवंथ पण ते चांगल्या करतात आणि चांगल्या प्रकारचं दूध आणि दुधाची क्वालिटी सुद्धा सुधारली जाते.
तर मित्रांनो, ओपन गोठा असेल तर मस्टडीचा प्रॉब्लेम येतो असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. हे आपण जाणून घेऊ ओपन गोठा यांचा, तर यांच्याकडे मस्टीचा प्रॉब्लेम आहे की नाही, की नाही आहे तर कशा पद्धतीने नाही, हे थोडक्यात ते आपल्याला सांगतात.
जसे की समजा गाईच्या दुधामध्ये पूर्ण दूध न काढणे, त्यामुळे सुद्धा मस्टडी होतो.
हां,
तसंच गाई पिळल्यानंतर म्हणजे गाईचं दूध काढल्यानंतर ती जर लवकर बसली तर खालचे जंतू त्या सडामध्ये काशीमध्ये जाऊन सुद्धा मस्टडी होतो. असे अनेक प्रकार आहे. तर ओपन गोठ्यानेच मस्टडी होतो असं काही नाही. स्वच्छता जर ठेवली तर मस्टडीचं प्रमाण खूप कमी आहे. आमच्याकडे मस्टडीचं प्रमाण खूपच कमी आहे. परंतु साधारणतः काशीमध्ये दूध राहिलं तर अशा वेळेस सुद्धा मस्टडी होतं, परंतु ते आपण म्हणजे वाचू शकतो त्यापासून की पूर्ण गाईचं दूध हे असं मशीननी जर पिळत असेल आपण, मशीन काढल्यानंतर थोडंसं एक कप भर दूध किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त दूध राहतं तर ते हाताने आपण काढलं पाहिजे, ती एक काळजी घ्यायची. आजार झाल्याबरोबर लगेच उपचार पाहिजे मस्टडीला, तर कधी गाईचं सड जात नाही. शक्यतो एक दोन दिवस गेले किंवा एखादी रात्र गेली तर अशा वेळेस गाईचं सड जाण्याची शक्यता राहते.
मस्टटी जर झाला तर गाईच्या कासेला सूज येते आणि अशा वेळेस प्रथम उपचार म्हणून खोबरेल तेल, हळद आणि कापूर यांचं मिश्रण तयार करून जर त्या ठिकाणी ज्या सडाला झाला आहे किंवा ज्या ठिकाणी असं मस्टटी झाला त्या ठिकाणी लावलं तर बऱ्या प्रमाणात तो आजार कव्हर होतो. किंवा मग लगेच एक पशुवैद्यकाला दाखवून ताबडतोब औषधोपचार केला तर सड जाण्याची शक्यता नसते. परंतु जर वेळ गेला, एखादा दिवस गेला तर अशा वेळेस पाणी बिनी सडातून येतं आणि मग त्या ठिकाणी सड जातं. तर मस्टटीमध्ये लवकरात लवकर उपचार हा एक उपाय आहे. त्याचबरोबर गोचिड ताप एक असतो आणि लाळ्या खरकूत. तर लाळ्या खरकूत आणि गोचिड तापापासून आपण लसीकरण जर केलं तर शंभर टक्के गोचिड ताप आणि लाळ्या खरकूत होतच नाही. परंतु वर्षातून एकदा हे लसीकरण पण केलं पाहिजे.
तर मित्रांनो, बरेच जण म्हणतात की गाई व्यवसायात परवडत नाही, तर यांच्याकडे वीस ते पंचवीस गाय आहे, मग यांना विचारू आपण का परवडतं का परवडत नाही, थोडक्यात ते आम्हाला सांगा.
गाईच्या धंद्यात परवडत नाही असं नाही, परवडतं, परंतु कोणताही धंदा जर घेतला तर त्या धंद्यामध्ये चढ उतार म्हणजे तेजी मंदी राहते.
चालू हां,
<clears throat> साधारणतः वर्षभर दुधाला थोडासा कमी भाव असतो आणि दोन वर्ष दुधाला भाव चांगल्या प्रमाणात राहतो. परंतु काय आहे, दूध आहे ना थोड्या प्रमाणात करतात लोक, दहा पाच लिटर, तो फक्त वेळ वाया घालवण्याचा धंदा आहे, तो धंदा नाही. मोठ्या प्रमाणात धंदा पाहिजे, कमीत कमी पन्नास लिटरच्या पुढं पन्नास लिटर पर्यंत धंदा पाहिजे, तेव्हा तो परवडतो. दहा लिटर मध्ये खाद्य किती देणार आणि नाही का आपली उपयोगिता कशी भागवणार.
म्हणजे हा भविष्यावरती निर्भर
त्यामुळे अशा लोकांच्या ओरड एका धंदा परवडतच नाही. तसं काही नाही आहे, आमच्याकडे काही नव्हतं, आज आम्ही त्याच्यावरच सक्सेस आहे, सर्व काही संपन्न आहे नाही का.
त्याच्यावर सक्सेस.
दूध धंद्यापासूनच आम्ही मोठे झालो.
तर मित्रांनो, ह्यो ही जी गोष्ट आहे ही खूप महत्वाची आहे, कारण आपण एक व्यवसाय जर चूज केला, मग तो गाई व्यवसाय असो किंवा इतर व्यवसाय असो, त्याला जर सातत्य ठेवलं आणि तो आजपर्यंत जर नीटनेटका केला दहा वर्ष वीस वर्ष, तर आज तो सक्सेस होण्याचा सगळ्यात मोठा मार्ग असतो. खताचं नियोजन थोडक्यात आम्हाला तुम्ही सांगा.
हे जे खताचं नियोजन आहे, आम्ही असं दररोज खत उचलत नाही, मनुष्यबळ लागत असल्यामुळे दररोज उचलण्याची गरज पण नाही. आणि मग आम्ही महिना दोन महिन्यामधून हे खत उचलतो आणि ते आमच्या शेतीलाच वापरतो. त्यापासून की चारा पिकं आम्ही घेतो, त्या चारा पिकाला हे खत वापरतो. यामध्ये गोमूत्र मिक्स असल्या कारणानं रासायनिक खतांची गरज खूप कमी लागते, म्हणजे रासायनिक खतावर जो खर्च होतो तो कमी प्रमाणात होतो. उकिरड्यावरचं खत आहे आणि हे मोकळ्या गोठ्यातलं खत यामध्ये खूप फरक आहे.
हम्म.
तर जे गोमित्र आहे ते यामध्ये मिक्स असल्यानं खताची ताकद डबल होते.
तर मित्रांनो, आपण चाऱ्याचं नियोजन थोडक्यात विचारू त्यांना. त्यांच्याकडे एक कुट्टी आहे आणि ही जी कुट्टी आहे ती लाईटीवरची आहे, कारण राईट लाईटीवरची काय आणि साईडनं कठडे का केले, साईडनं बैल बघू शकता ते पण आहे. हे सगळं नियोजन कसं केलं हे थोडक्यात आम्हाला तुम्ही सांगा.
कुट्टी ही लाईटवर आहे, इंजिनवर जी कुट्टी आहे ना हिवाळ्यामध्ये चालू होत नाही.
हा प्रॉब्लेम
इंजिनचे भरपूर प्रॉब्लेम राहतात, मोटरचा कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही शक्यतो.
हा
आता ही पाच वर्षापासून आम्ही मोटर बसवलेली, हिला अजून कोणत्याही प्रकारचा ट्रबल आलेला नाही. तर इंजिनला वर्षातून दोन तीन वेळेस बिघाड निर्माण होतो, नेमकं कुट्टी काढायचा टाइम आला की इंजिनचा काहीतरी प्रॉब्लेम येतात आणि म्हणून साठी आम्ही थ्री फेज मोटर टाकलेली, लाईटच्या वेळेनुसार बरोबर कुट्टी काढून ठेवतो.
होतो.
जरी एखाद्या वेळेस प्रॉब्लेम आला तर आमच्याकडे ट्रॅक्टरची कुट्टी, त्यावर आम्ही कुट्टी काढतो. वर्षातून एका दोन वेळेस असे प्रॉब्लेम येतात.
तर हे झालं कुट्टीचं नियोजन. तर हे जे बैल बघू शकता साईडला आहे. आता चाऱ्याचं नियोजन म्हणल्यावरती बैल किंवा इतर गोष्टी असतात, यांनी बैल ठेवलेले आहेत. तर कशासाठी काय ते थोडक्यात समजून आम्हाला सांगा.
तर आता बैल गाईंना चारा आणण्यासाठी आम्ही वापरतो त्या बैलगाडीसाठी. आणि शेतीचे थोडेफार काम असेल, काही ऊसामध्ये रेजर घालायचा असेल तर ते बैल काम करतो आम्ही. साधारणतः दिवसातून तीन गाडी चारा या गायींसाठी लागतो, म्हणून हे दोन बैल आहे. एक वेळेस दिवसातून एकदा तीन गाडी आणून टाकल्या की चोवीस तास तो चारा पुरतो गायींना.
तर मित्रांनो, चाऱ्याचं जे नियोजन आहे ते बैलाच्या सहाय्याने का तर गाडी घेऊन जाण्यापेक्षा डायरेक्ट रानामध्ये जाऊन तो चारा बैल घरापर्यंत घेऊन येतो आणि त्याला खायला किती लागतं तर थोड्या प्रमाणात लागतं, पण व्यवस्थित असं गायांचं चाऱ्याचं नियोजन त्याच्या सहाय्याने होऊ शकतं. या उद्देशाने पण तुम्ही हा बैल ठेवलेला आहे, बरोबर.
बरोबर आहे.
आणि जर शेती काम असेल त्यासाठी पण उपयोग पडतो. हे सगळं नियोजन व्यवस्थित आहे अशा पद्धतीनं. तर हे साईडचे जे कठडे केलेत पूर्ण कुट्टी टाकण्यासाठी, याच्याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती सांगा.
काय होतं, कुट्टी चालू केली की चारा इतरत्र जातो, असा ओढून चारा जात असल्यामुळं त्याला असं या कुट्टीला चारी बाजूनी भिंत बनवलेली आणि एक ठिकाणी असं असं गेट बाहेर जाण्यासाठी ठेवलं.
ओढ कठडे
कुट्टी जरी उडाली तर या चारी भिंतीच्या आतच राहते आणि मग ते भरून घ्यायला व्यवस्थित होतंय. तशी जर ओपन ठेवलं आपण तर ते कुट्टी इतरत्र चाऱ्याचा नाश होतो, म्हणून साठी याला एक छोटस कुट्टी घर बनवलेलं आहे.
म्हणजे हावले टाईप बनवले,
पावसापासून पावसापासून बचाव होण्यासाठी किंवा या मोटर आहे इथं इलेक्ट्रिक मोटर आहे, इथे पाणी जाऊन ती जळू शकते, म्हणून छोटस वर पत्र्याचा शेड पण केलेलं आहे, जेणेकरून पाऊस चालू असला तरी आपण कुठे काढू शकतो.
संरक्षण.
आता हे कुट्टी झालं, पण चारा कोणकोणता वापरतात हे थोडक्यात विचारू आपण त्यांना. चारा काय वापरता तुम्ही?
आम्ही चाऱ्यामध्ये सुपर नेपियर गिन्नी गवत आहे आणि ऊस आहे, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात घासाचा वापर आम्ही करतोय. मेथी घास जो म्हणतो आपण तो जास्तीत जास्त दोन्ही वेळेस गाईंना देतो.
तर घास का नेमकं घासाचा काय फायदा असतो हे थोडक्यात सांगा.
घास हे चांगल्या प्रकारचं पोषक आहे गायींसाठी. गायींचा उत्तम चारा आहे घास. घासाने गायींना ताकद राहते आणि दुधाला चांगल्या प्रकारे दूध गाई देते, दूध वा दुधाची वाढ होते.
दूध वाढतं.
ऊस आणि गिन्नीने सुद्धा चांगल्या प्रकारे दूध देतात, परंतु चांगला चारा जर म्हटलं तर घास आहे. त्याचप्रमाणे मका पण आम्ही गाईंना देतो, परंतु मका वर्षभर उपलब्ध नसल्या कारणाने जेव्हा जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा देतो. पण परंतु वर्षभरासाठी गिन्नी गवत, घास आणि ऊस.
ऊस
आम्ही सुरुवातीला बाहेर दूध घालायचो, परंतु डेअरी व्यवसायामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे. उत्पादकाला खूप मोठ्या प्रमाणात लुटलं जात आहे, नागवलं जात आहे. डेअरी धंदा असेल किंवा मोठे मोठे प्लॅन्ट आहे, त्या क्वालिटीमध्ये याच्यात मारतात. आणि मग आम्हाला अशी कल्पना सुचली की यापासून कसं बचाव होणार, तर आपण स्वतःची डेअरी टाकावं. डेअरी टाकीत असताना आम्ही बाहेरचे पण दूध घ्यायला लागलो. तर मी कधी असं नाही का स्वतः मला जो अनुभव होता काय डेअरी धंद्यामध्ये फॅटमध्ये मारलं जातं, भावामध्ये मारलं जातं, तर त्याचा मला अनुभव असल्यामुळं किंवा त्याची जाणीव असल्यामुळं मी कधी असं म फॅटमध्ये याच्यामध्ये मारलं नाही. जे रेग्युलर जी लागल आपली फॅट आहे तीच रिअल फॅट दिली.
रिअल
थोडीशी फार वाढवून देण्याचा प्रयत्न पण मी केलेला आहे, करतो. थोडा नफा कमी झाला कारण मला त्याच्यातला अनुभव आहे, त्यात किती कष्ट आहे या दूध धंद्यामध्ये.
बरोबर.
आणि जर थोडंसं याकडे शासनाने लक्ष दिलं, ऑनलाईन जी पद्धत आहे, ऑनलाईन सिस्टम ऑनलाईन सिस्टम या धंद्यामध्ये आणली पाहिजे का तुम्हाला काही गडबड करता येणार नाही त्याच्यामध्ये. आणि याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नागवलं जातं डेअरी धंद्याच्या माध्यमातून. तर त्यावर सुद्धा शासनाने एक लक्ष देऊन यात कसा बदल करता येईल आपल्याला, का बाबा शेतकऱ्याचं जी क्वालिटी ती ला तीच त्यांना भेटली पाहिजे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही बार्ली आहे. तर बरेच जण म्हणत असतात की बार्ली प्रॉब्लेमदायक असते किंवा अशी असते, तर आपण यांना विचारू हे स्वतः बार्ली यूज करतात तर कशा पद्धतीनं काय आणि याचा काय फायदा होतो काय नुकसान होतं हे थोडक्यात ते सांगतो तुम्हाला.
साधारणतः दहा ते बारा वर्षापासून आम्ही ही बार्ली खाद्य वापरतोय. चार ते पाच रुपये किलोनी जेव्हा बार्ली भेटायची तेव्हापासून आम्ही हे बार्ली वापरतोय. कोणत्याही प्रॉब्लेम कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम काही नाही आहे. उलट दूध देण्याचं प्रमाण वाढतंय, चारा खाण्याचं प्रमाण सुद्धा वाढतंय याच्यामुळं.
अच्छा. आणि बरेच जण जे म्हणतात की बार्ली वापरू नका किंवा बार्ली खाऊ घालू नका, त्यांच्यासाठी तुमचं काय म्हणणं जाईल?
नाही कसं आहे सर, बार्लीमुळे काही प्रॉब्लेम होत नाही, गाई लागत नाही, ते अंश काही प्रॉब्लेम शारीरिक असू शकतात, पण बार्लीमुळेच होत आहे असं काही नाही. ज्यांनी बार्ली वापरली नाही त्यांचा असा आरोप आहे का गाई लागत नाही.
हां.
त्यांनी पहिल्यांदा वापरलंय का हा विचारलं पाहिजे.
हां, हां.
तर आम्ही प पूर्वीपासून बार्ली वापरतोय, कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही, काही नाही. आणि खा साधारणतः इतर जे खाद्य आहे, पेंड असेल, वालीस किंवा गोळी पेंड आहे, तर त्यांचा खर्च आणि याचा विचार केला तर हे खाद्य परवडतंय आणि त्या खाद्यापेक्षा याला दूध जास्त आहे.
हां. अच्छा. तर
हा, तर तुम्ही वा वापरायला काहीच अडचण नाही.
तर मित्रांनो, बार्ली म्हणजे वाईटच आहे असं नाही, चांगली आहे, त्यांना अनुभव आहे म्हणून ते सांगताय. उगाच असं नाही की हा हे धान्यापासूनच बनतंय म्हणून हे वापरतात, व्यवस्थित अशी आहे.
आणि हे पण धान्यापासूनच बनतंय ना,
तर हे झालं खाद्याचं नियोजन. तर तुम्ही पूर्ण गायांना हेच यूज करता का?
फक्त बार्लीच देतो आम्ही गाईला.
अच्छा, ती किती टाइम वगैरे कसं?
हा, दोन टाइम, सकाळ आणि संध्याकाळ.
दोन टाइम यूज करता सकाळी.
हा हा,
तर दोन टाइम यूज केली जाते.
सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा देतो आम्ही गाई पिळायच्या आधी.
आणि किती प्रमाण असतं यात
साधारणतः वीस पंचवीस लिटरच्या गाईला एक सहा किलोपर्यंत खाद्य देतो आम्ही ही बार्ली.
की बार्ली देतात?
हा
तर एक पंचवीस लिटरच्या गाईपर्यंत एक सहा ते सात किलोच्या आसपास बार्ली दिली जाते.
हो.
व्यवस्थित अशी आहे, उपयोग चांगला आहे म्हणून ते बार्ली यूज करतात. तर तुम्ही जे दुधाचं जे नियोजन असतं ते सकाळी आणि संध्याकाळी याचा टायमिंग काय असतो ते थोडक्यात आम्हाला सांगा.
साधारणतः सकाळी सात वाजता आम्ही गाईंचं दूध काढतो आणि संध्याकाळी सुद्धा सात वाजता, म्हणजे बरोबर बारा तासाचा गॅप यामध्ये ठेवा ठेवायचा असतो. दूध समप्रमाणात निघतं, सकाळी सारखं आणि संध्याकाळी सारखं.
हा.
कमी जास्त टायमिंग ठेवलं, एक वेळेला जादा दूध निघतंय, मग एक टायमाला कमी निघतंय, यातून दूध उत्पादन थोडंसं कमी होतंय.
अच्छा
म्हणून त्याचं नियोजन हे बारा तासाचंच ठेवायचं.
अच्छा, म्हणजे एक एक टाइम फिक्स असेल तर ते व्यवस्थित असतं आणि आपल्या कामाला पण ते व्यवस्थित जमून जातं.
बरोबर. हो, फिक्स. हो.
ओके, तर दुधाचं जे नियोजन आहे तुमचं, तुम्ही हाताने गाया पिता की मशीननं, हे नेमकं कसं करता?
नाही, कमी गाई होत्या त्यावेळेस आम्ही हाताने दूध काढायचो, परंतु गाई वाढल्यानंतर हाताने काढणं एवढं शक्य नाही, म्हणजे वेळ खूप लागतो त्याला आणि मनुष्यबळ खूप लागतं.
हां हां हां
त्यामुळं मग आम्ही पुढे जाऊन मशीन घेतलं, डबल बकेटचं मशीन घेतलं.
हां
एका वेळेस दो दोन गाई ते मशीन दूध काढू शकतो.
जवळजवळ गाया किती असतात पिळायला आणि दूध किती लिटर निघतं सरासरी?
साधारणतः आज मी तिला पंधरा गाई दूध देणार आहे आणि पाच गाई गाभण आहे, ते महिना दोन महिन्यात जमतील असे.
हां हां हां
तर आता दोनशे दोनशे दहा पर्यंत दूध जातं आमचं दररोज.
हां.
तर मित्रांनो, व्यवसाय म्हणजे टप्प्याटप्प्याने वाढवला जातो, हा म्हणजेच व्यवसाय असतो. त्यांनी आजपर्यंत जवळजवळ लई वाईट दिवस पण बघितले आणि आज चांगले दिवस पण बघताय. आता ह्या गाई धंद्यावरती त्यांनी जवळजवळ वीस लाखाचा बंगला बांधलाय. हे चेष्टेचं काम नाही, कारण गाई धंदा उभा करायचा, त्याच्यावरती बंगला बांधायचा, त्याच्यानंतर डेअरी बांधायची, डेअरीची पण स्थापना करायची, एवढं सगळं इन्व्हेस्टमेंट करायचं आणि स्वतःचं जीवन पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं सगळं. तर हे सगळं यांनी आजपर्यंत स्ट्रगल करून केलंय. तर थोडक्यात तुमचा बंगल्याचा किंवा डेअरीचा थोडा एक्सपिरियन्स आम्हाला सांगा, कसा कसं झाला?
तसे कोणतंही काम करताना थोडासा वेळ लागतो, एका दिवसात काय होत नाही. दहा पाच वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष लागतंय. आणि व्यवसाय करत असताना मन लावून केलं पाहिजे. एक दिवस म्हणजे सातत्य खूप महत्वाचं आहे या धंद्यामध्ये. सातत्य कंटिन्यू, भाव कमी झाला, गाय विकल्या, धंदा मोडला, हे चालत नाही.
बरं,
मग असे भरपूर लोक आहे का ते धंदा काही दिवस करतात, परवडत नाही, लगेच गाय विकतात, भाव वाढला मग गाय घेतात. असा धंदा इथं सक्सेस होत नाही आणि होणार नाही.
ते धंदा. तर मित्रांनो, आता एवढ्या सगळ्या गाय आहेत, एवढं सगळं हे सगळ्यात इम्पॉर्टंट असतं आपल्याला म्हणजे उत्पन्न. तर महिन्याकाठी किती उत्पन्न राहायला पाहिजे, किती खर्च होतो, काय होतं, हे थोडक्यात आपल्याला ते सांगतील. किती उत्पन्न राहतं, काय राहतं, थोडक्यात सांगा.
साधारणतः वीस बावीस हजार रुपये खाद्याचा खर्च होतोय, दोन तीन हजार रुपये मेडिसिन होते
हां हां
आणि मग बाकी काही खर्च नाही. बाकीचं जर विचार केला तर कामगार नाही आहे, हा घरचेच का कामगार आहे, मग आम्हीच काम करतो आणि मग दुसरा काही खर्च नाही असा विशेष.
घरचेच असल्यामुळे. तर दहा दिवसाला किती पेमेंट पडतो तुमचा जर विचार केला तर?
साधारणतः साठ हजार रुपये पेमेंट होतं आता आजच्या भावात.
अच्छा, साठ हजार होतं. आणि जर समजा खाद्य इतर खर्च सोडला तर किती शिल्लक राहतं तुम्हाला दहा दिवसाला?
तीस पस्तीस हजार रुपये खर्च.
शिल्लक राहतात.
हां.
तर मित्रांनो, दहा दिवसाला तीस ते पस्तीस हजार शिल्लक राहतात. याचा अर्थ मंथली जवळजवळ एक लाख प्लस रुपये शिल्लक राहतात. मग जर समजा एक लाख रुपये शिल्लक राहत असतात, त्याच्या मागे यांचे कष्ट आहेत, कारण यांच्या घरामधून स्वतः कष्ट करणारे लोक आहेत, ते कष्ट करून स्वतःचा बिझनेस वाढवण्यासाठी ध्यान देऊन एक लाख रुपये मंथली कमवतात. व्यवसायाची सुरुवात त्यांनी शून्यातून केली. आजपर्यंत जवळजवळ यांनी यांचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. इतका स्ट्रगल करून आज जवळजवळ खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. तर सांगायचं एवढं, एखादा व्यवसाय सुरू करायचा म्हणजे फक्त सुरू नसतो करायचा, तो वाढवायचा पण असतो. नाव पण मोठं झालं पाहिजे आणि इन्कम पण भेटला.